आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण DCPSच्या संदर्भात एक महत्त्वाचा शासन निर्णय हा जाणून घेणार आहोत. 26 एप्रिल 2024 या शासन निर्णयात DCPSच्या अनुषंगाने नेमकी कोणती माहिती दिलेली आहे ती आज आपण जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. या GRच्या सुरुवातीला आहे ती प्रस्तावना, ती आपण स्क्रीनवर पाहू शकता. हा संपूर्ण शासन निर्णय 16 पानाचा आहे, त्याच्यामुळे थोडक्यामध्ये हा संपूर्ण शासन निर्णय आपण जाणून घेऊया. दिव्यांग कल्याण विभागाच्या नियंत्रणाखालील राज्यातील दिव्यांगांच्या 100% अनुदानित विशेष शाळा अथवा कार्यशाळा अथवा मतिमंद मुलांची बालगृहे यामधील 100% अनुदानित पदांवरील ज्या शिक्षक अथवा शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना राज्याची परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना अर्थात DCPS लागू आहे, अशा कर्मचाऱ्यांना खालील परिस्थितीत अंशदानाच्या रकमा परत करण्याबाबत सोबत जोडलेल्या जोडपत्र 1 प्रमाणे कार्यवाही करण्यात यावी. कर्मचाऱ्यांचा सेवेत असताना मृत्यू झाल्यास. 2. कर्मचाऱ्याने नियम वयोमानापूर्वी यथास्थिती 58 किंवा 60 वर्षे सेवा त्याग केल्यास. 3. कर्मचारी नियत वयोमानानुसार यथास्थिती 58 किंवा 60 वर्षे सेवानिवृत्त झाल्यास. 4. दिनांक 1 नोव्हेंबर 2005 रोजी किंवा त्यानंतर राज्यातील दुसऱ्या सेवेत रुजू झालेल्या ज्या कर्मचाऱ्यांना महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम 1982च्या तरतुदी लागू ठरल्या आहेत अशा कर्मचाऱ्यांची नवीन परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजनेखाली वर्गणी कपात करण्यात आली असल्यास. परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजनेअंतर्गत अंशदानाची जमा रक्कम होणारी रक्कम तसेच परताव्याची खर्च होणारी रक्कम खालील लेखा शीर्षाखाली खर्ची टाकण्यात यावी. परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजनेअंतर्गत दिव्यांग कल्याण विभागाच्या नियंत्रणाखालील मान्यताप्राप्त व अनुदानित संस्थांच्या कर्मचाऱ्यांचे अंशदान. या ठिकाणी आपल्याला लेखाशीर्ष, लेखाशीर्षाचं मराठी नाव आणि लेखाशीर्षाचं इंग्रजी नाव, त्यानंतर मागणी क्रमांक, मुख्य लेखाशीर्ष, उपमुख्य लेखाशीर्ष आणि गौण शीर्ष अशा माध्यमातून अंशदान स्तर 1चा भाग हा प्रामुख्याने दिसतोय. यातलाच एक भाग आहे तो गटशीर्ष, उपगटशीर्ष आणि संगणक संकेतांक. दुसरा जो भाग आहे तो परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजनेअंतर्गत दिव्यांग कल्याण विभागाच्या नियंत्रणाखालील मान्यताप्राप्त व अनुदानित संस्थांच्या कर्मचाऱ्यांचे अंशदान स्तर 2.
मगा सांगितल्यासारखेच विविध प्रकारचे मुद्दे हे आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. दिव्यांग कल्याण विभागाच्या नियंत्रणाखालील मान्यता प्राप्त व अनुदानित संस्थांच्या कर्मचाऱ्यांकरिता परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना, शासनाचे अंशदान हेही मुद्दे आपल्याला मघा सांगितल्यासारखेच विविध ठिकाणी या आपल्याला दिसत आहेत. दिव्यांग कल्याण विभागाच्या नियंत्रणाखालील मान्यता प्राप्त व अनुदानित संस्थांच्या शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांकडून जमा केलेल्या परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजनेच्या अंशदानाचा परतावा या ठिकाणी सुद्धा महत्त्वाची जी माहिती आहे ती आपल्याला या ठिकाणी प्रामुख्याने दिसत आहे. अशा प्रकारचा हा अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय आपल्याला महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर संकेतांकाच्या सहाय्यानं वाचता येईल. अर्थात हा जो शासन निर्णय आहे तो शालेय शिक्षण विभागाचा नाही, तो आहे दिव्यांग कल्याण विभागाचा. मात्र DCPSच्या ज्या अंशदानाच्या रकमा परत करण्याची कार्यपद्धती आहे ती मात्र या ठिकाणी अत्यंत महत्त्वाची आहे. ती आपण थोडक्यामध्ये जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.